नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता नववीचा इतिहासातील आठवा धडा उद्योग व व्यापार, त्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर मग बघूया आपला स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. आपला प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. त्यातील एक आहे, 1948 मध्ये या हेतूने भारतीय औद्योगिक वित्त महामंडळाची स्थापना करण्यात आली. उत्तर, 1948 मध्ये औद्योगिक प्रकल्पांना दीर्घ मुदतीचे कर्ज उपलब्ध करून देणे या हेतूने भारतीय औद्योगिक वित्त महामंडळाची स्थापना करण्यात आली. प्रश्न 2 आहे, भारतातील या उद्योगाला सनराईज क्षेत्र म्हटले जाते. उत्तर आहे, भारतातील वाहन उद्योगाला सनराईज क्षेत्र म्हटले जाते. आपण चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. प्रश्न 3 आहे, वस्त्रोद्योग समितीचे प्रमुख काम हे आहे. तर उत्तर, वस्त्रोद्योग समितीचे प्रमुख काम वस्त्रांची गुणवत्ता निश्चित करणे हे आहे. आपल्याला 4 ऑप्शन दिलेले होते, 4 ऑप्शनपैकी एक ऑप्शन तुम्हाला कोणता आहे, तर ऑप्शन ब वस्त्रांची गुणवत्ता निश्चित करणे हे बरोबर आहे. पुढील प्रश्न बघूयात आपण. 4 आहे, सायकल उत्पादनात डॅश डॅश हे भारतातील प्रमुख शहर आहे. उत्तर आहे, सायकल उत्पादनात लुधियाना हे भारतातील प्रमुख शहर आहे. प्रश्न ब आहे आपला, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा व लिहा. त्यातील एक आहे, भारतीय औद्योगिक वित्त महामंडळ औद्योगिक प्रकल्पांना दीर्घ मुदतीचे कर्ज उपलब्ध करून देणे. त्यानंतर 2, औद्योगिक विकास महामंडळ औद्योगिक क्षेत्राचा विकास करणे. 3 आहे, वस्त्रोद्योग समिती विणकरांचे कल्याण करणे. आणि 4 आहे, खादी व ग्रामोद्योग आयोग ग्रामीण भागातील औद्योगिकरणास चालना देणे. तर उत्तर चुकीची जोडी कोणती आहे? वस्त्रोद्योग समिती विणकरांचे कल्याण करणे. प्रश्न 2 अ आहे, दिलेल्या सूचनाप्रमाणे कृती पूर्ण करा. जसे की चौकट पूर्ण करायची. भारतातून आयात होणाऱ्या वस्तू कोणत्या आहे आणि भारतातून निर्यात होणाऱ्या वस्तू कोणत्या आहे. जसे की तुम्हाला इथे दिलेले आहे, खनिज तेल, नैसर्गिक वायू, औषधे, खते, मोबाईल, TV, यंत्रांचे पार्ट्स, लोखंड, लॅपटॉप, अद्ययावत लष्करी सामग्री, लढाऊ विमाने, तोफा, पाणबुड्या, नौका, प्रवासी विमाने, रेल्वेचे डबे, इंजिने, आधुनिक तंत्रज्ञान, गरजेनुसार अन्नधान्य, डाळी, कांदे इत्यादी. तर भारतात निर्यात होणाऱ्या चहा, कॉफी, मसाल्याचे पदार्थ, सुती कापड, चामडे व पादत्राणे, मोती, मौल्यवान हिरे, सिमेंट, हापूस आंबा, मोटारी, ट्रॅक्टर, रेल्वे इंजिने, सायकली इत्यादी. प्रश्न ब आहे टिपा लिहा. आपण जर चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्यामधील एक आहे भारताची आयात निर्यात. उत्तर आहे आयात वस्तू कोणकोणत्या आहे? यंत्रसामग्री, लोखंड, खते, खनिज तेल, औषधे आणि तंत्रज्ञान. निर्यात वस्तू कोणकोणत्या आहे? सिमेंट, चहा व कॉफी, कार व ट्रॅक्टर, मसाल्याचे पदार्थ, सुती कापड, चामडे व पादत्राणे, मोती आणि मौल्यवान हिरे. प्रश्न 2 आहे भारताचा अंतर्गत व्यापार. उत्तर 1. भारताच्या अंतर्गत भागात असणाऱ्या कारखान्यांमधून आणि शेतीतून उत्पन्न होणाऱ्या उत्पादनाची विक्री भारतातील बाजारपेठांत करणे यालाच भारताचा अंतर्गत व्यापार असे म्हणतात. 2. या अंतर्गत व्यापारात कोळसा, कापूस, सुती कापड, तांदूळ, गहू, कच्चा ताग, लोखंड, साखर, मीठ इत्यादी वस्तूंचा समावेश होतो. 3. अंतर्गत व्यापारात लोहमार्ग, हवाई मार्ग, रस्ते या सर्व मार्गांनी चालतो. 4. मुंबई, कोलकाता, कोचीन, चेन्नई या बंदरातून अंतर्गत व्यापार चालू असतो. प्रश्न 3 आहे पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यातील एक आहे भारतात पर्यटन उद्योग वाढीला लागला आहे. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे 1. भारतात विविध धर्मीयांची प्रार्थनास्थळे आणि तीर्थक्षेत्रे अनेक ठिकाणी आहेत. 2. राजवाडे, किल्ले, स्मारके, लेणी, नक्षीकाम केलेले प्राचीन वाडे अशा ऐतिहासिक वास्तू आहेत. 3. पर्वत, नद्यांचे संगम, जंगले, उद्याने, सागर किनारे असा निसर्गसुंदर प्रदेश आहे. 4. अशा विविध ठिकाणी प्रवाशांसाठी विविध सोयी सुविधा शासनाकडून आणि खाजगी व्यवसायांकडून करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे भारतात पर्यटन उद्योग वाढीला लागला आहे. प्रश्न 2. भारतीय जनतेचा जीवनमान व राहणीमान यांचा दर्जा सुधारतो आहे. उत्तर 1. भारतात प्रतिवर्षी अनेक प्रकारचे उद्योगधंदे वाढत आहे. 2. भारतीय वस्तूंची आंतरराष्ट्रीय बाजारपेठात विक्री होत आहे. 3. आधुनिक पद्धतीने आणि यांत्रिक अवजारांनी शेती केली जाऊ लागल्यामुळे शेती उत्पादनही वाढत आहे. आणि 4. शेतीमुळे व औद्योगिक विकासामुळे रोजगाराच्या संधी वाढत आहे. या सर्व विकासामुळे भारतीय जनतेचा जीवनमानाचा आणि राहणीमानाचा दर्जा सुधारतो आहे. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
प्रश्न 4 आहे, पुढील प्रश्नांचे 25 ते 30 शब्दात उत्तरे लिहा. त्यातील एक आहे, शेती व्यवसायाला प्रोत्साहन मिळावे म्हणून शासन कोणते प्रयत्न करते? उत्तर, शासन शेती व्यवसायाला प्रोत्साहन मिळावे म्हणून पुढील प्रयत्न करते. 1. ग्रामीण भागात बँका आणि सहकारी संस्थांमार्फत शेतकऱ्यांना प्रशिक्षण दिले जाते. 2. शेतीविषयक सुधारणांसाठी शेतकऱ्यांना पंचायत समितीमार्फत कर्ज दिले जाते. 3. शेती सहली व शेतकरी मेळावे आयोजित केले जातात. 4. शेतकऱ्यांना शेती अवजारे, बी बियाणे आणि खते यांचा वाजवी दरात पुरवठा केला जातो. 5. कृषी विद्यापीठाच्या विस्तार सेवा विभागाकडून शेतकऱ्यांना माती परीक्षण, फळबाग, रोपवाटिका, मत्स्य व्यवसाय, कुक्कुटपालन, बंदिस्त शेतीपालन, दुग्ध व्यवसाय इत्यादींचे प्रशिक्षण दिले जाते. 6. उत्पादित माल साठवणुकीसाठी गोदाम बांधण्यासाठी शासन अर्थसहाय्य करते. 7. शेततळी, पीक विमा संरक्षण, उत्पादित माल खरेदी करणे इत्यादी बाबतीतही शासन शेतकऱ्यांना मदत करते. 2 आहे, पर्यटन क्षेत्रातून लोकांना रोजगार कसा निर्माण होतो? उत्तर, 1. पर्यटन क्षेत्र असलेल्या ठिकाणी अनेक पर्यटक येत असल्याने स्थानिक लोकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळतो. 2. हॉटेल्स, खानावळी, लॉजेस, फळभाजी विक्रेते इत्यादींना रोजगार मिळतो. 3. हस्तवस्तू, कलाकुसरीच्या वस्तू यांची दुकाने थाटली जातात. 4. पर्यटकांना पर्यटनस्थळी रिक्षावाले, टॅक्सीवाले, घोडेवाले इत्यादींना रोजगार मिळतो. 5. पर्यटन स्थळाची माहिती सांगण्यासाठी मार्गदर्शक म्हणूनही रोजगार उपलब्ध होतो. 3 आहे, भारतात वनसंपत्तीवर आधारित कोणते व्यवसाय चालतात? उत्तर, भारतात वनसंपत्तीवर आधारित पुढील व्यवसाय चालतात. 1. काडेपेटी, घरगुती लागणाऱ्या लाकडी वस्तू व लाकडी सामान तयार करणारे उद्योग. 2. कागद, वृत्तपत्रांचा कागद, पुठ्ठे इत्यादी निर्मितीचे उद्योग. 3. रेशीम, मध, लाख, रंगकामासाठी लागणारा कच्चा माल तयार करणारे व्यवसाय. 4. औषधी वनस्पतीपासून औषधे तयार करणारे व्यवसाय. 5. इमारतींसाठी लागणारे लाकूड, इंधन म्हणून लागणारे लाकूड इत्यादी व्यवसाय चालतात.
Thanks for watching video. इयत्ता नववीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.